समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रबोधनातून समाजकार्य श्री सिद्ध सोनू देव जांभळी तालुका शिरोळ मठातून प्रबोधनात्मक समाज कार्य होत असून आजवर त्यांनी अनेक अंधश्रद्धा निर्मूलनासाठी महिलाच्या मधील जठा काढून सामाजिक उपक्रम राबवत आहेत. चांगली युवा पिढी निर्माण करण्यासाठी प्रबोधनाच्या माध्यमातून चांगला संदेश देत आहेत व जांभळी मठातून रक्षाबंधन निमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या समाज कार्याला चला सलाम करूया. समाज कार्य NEWS साठी जांभळीहून नामदेव सावंत.
सर्व माझ्या आईंना लाख लाख शुभेच्छा. गाडी घुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला माहेरी नेईल ग. गाडी घुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग, राखीच्या सणाला माहेरी नेईल ग. पहिल्याच्या नाही, बहीण असणारी भावाच्या जमिनीत शेतात हिस्सा मागू लागली, त्यामुळं नातं एकमेकांचं तुटू लागलं आणि भाऊ बहीण आता कुठं पहिल्याच्या सारखं दिसत नाही. माहेरच्या वाटनं आंब्याचं लागतंय बन, बंधू माझा येऊन विश्रांती घेईल ग, राखीच्या सणाला माहेरी नेईल ग. तर असे भाव भक्तीचं प्रेमाचं नातं बंधू जर मुराई म्हणून यायचं असेल तर मध्ये आंब्याचं बन लागायचं, त्या बनात सावलीत विश्रांती घ्यायचा व बंधू यायचा. तर आज प्रबोधनातून एवढं सांगायचं आहे, प्रत्येक बहिणीनं भावावर जीवापाड प्रेम करावं, प्रत्येक भावानं बहिणीवर जीवापाड प्रेम करावं. एकमेकांचं कुठं काय आहे, बिना स्वार्थी भक्ती करावी. खरोखरच गरीब परिस्थिती आहे, तुमचा बंधुराजा खूपच सावकार आहे, तर चतकुर भाजी भाकरी मागवावी, एक घास भाजी भाकरी मागावी, पण तगा लावा, कोर्ट कचेऱ्या करा, असं जर केला तर माणुसकी आणि भाऊ बहिणीचं नातं टिकणार नाही. माझ्या प्रबोधनातून एवढंच सांगायचं आहे, भाऊ बहिणीचं नातं जर योग्य चाललं तर आई वडील तुमचं सुखी होतील, तुमच्या मुलाबाळावर संस्कार चांगले होतील. आज